नेरला गावाचे तात्काळ पुनर्वसन करा, अन्यथा 5 जुलै 2024 रोजी रास्ता रोको आंदोलन करू, अशा मागणीचे निवेदन विविध विभागाचे अधिकारी आणि जनप्रतिनिधी यांना सादर करण्यात आले आहे. भंडारा ते पवनी मुख्य मार्गावर असलेल्या नेरला गावाचे तात्काळ पुनर्वसन करण्यात यावे या प्रमुख मागणीकरिता 5 जुलै 2024 रोजी भव्य रास्ता रोको आंदोलनाचे आयोजन नेरला येथील बसस्थानकावर करण्यात आलेले आहे. मौजा नेरला गावच्या पुनर्वसन संबंधाने दिनांक 13 डिसेंबर 2023 रोजी समस्त नेरला गाववासी यांनी जलसमाधी आंदोलन केले होते. तरीसुद्धा जिल्हा प्रशासनाने कोणतीही दखल घेतलेली नाही. तसेच आजपर्यंत नेरला गावाच्या पुनर्वसन संबंधाने कोणती कार्यवाही न झाल्यामुळे नेरला ग्रामपंचायततर्फे तसेच समस्त ग्रामवासियांतर्फे भंडारा ते पवनी मुख्य रस्त्यावर असलेल्या नेरला बसस्थानकासमोर 5 जुलै 2024 रोज शुक्रवारला सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत रास्ता रोको आंदोलन करण्याचे ठरविण्यात आलेले आहे. निवेदनाच्या प्रती भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे, भंडारा विधानसभेचे आमदार नरेंद्र भोंडेकर, जिल्हा पुनर्वसन अधिकारी भंडारा, जिल्हा पोलीस अधीक्षक भंडारा, उपविभागीय अधिकारी भंडारा, तहसीलदार पवनी, ठाणेदार पोलीस स्टेशन अड्याळ यांना देण्यात आलेले आहे. वरील रास्ता रोको आंदोलनात प्रकल्पग्रस्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित होण्याचे आवाहन नेरला येथील सरपंच छाया तुकडू बोरकर आणि ग्रामस्थांनी केले आहे.